नमस्कार मंडळी, तर नवरात्रीमधील चौथी माळ म्हणजेच चौथे पुष्प आज आपण अर्पण करणार आहोत दादर येथील जाखा देवीला. चला तर मंडळी, आपण जाणून घेऊयात या मंदिरासंदर्भातील काही माहिती. दादरच्या सैतान चौकी परिसरात जाखा देवीचे मंदिर आहे. सुमारे 100 वर्षांपूर्वी घर बांधण्यासाठी कवळी कुटुंबियांनी खोदकाम केले तेव्हा तिथे जाखा देवीची मूळ मूर्ती त्यांना सापडली. असे सांगण्यात येते की या मूर्तीच्या भोवती सापांचा विळखा होता. त्यानंतर श्री विठ्ठल कवळी यांनी मंदिर बांधून जाखा देवीची स्थापना केली. संगमरवरी दगडामधून देवीची मूर्ती ही घडविण्यात आली आहे. चिरा बाजारातून ती आणण्यात आली. तसेच देवीचा चांदीचा मुखवटा देखील बनविण्यात आला आहे. या देवीची मूळ मूर्ती ही देवीच्या खाली असलेल्या चौथऱ्यात आहे. सैतान चौकी हा परिसर या देवीच्या नावाने लौकिक झाला. भंडारी समाजाची कुलस्वामिनी म्हणून जाखादेवी ही ओळखली जाते. जाखादेवीचे मूळ स्थान हे रत्नागिरी गावातील गणपतीपुळे येथे आहे. त्यामुळे रत्नागिरीतील मुंबईत स्थायिक झालेले भाविक येथे येऊन या देवीची यथासांग पूजा करतात. देवीच्या एका हातात कमळ तर दुसऱ्या हातात त्रिशूळ धारण केलेले असून जागृत देवस्थान म्हणून भाविक येथे आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवस करतात. या देवीचे भाविकांवर कृपाछत्र असून लग्न कार्यातील अडथळे दूर करणारी आणि आर्थिक घडी नीट बसवणारी अशी ही देवीची महती आहे. देवीला सहावारी आणि नऊवारी साड्या नेसवल्या जातात. देवीचे मंदिर हे अतिशय साध्या मांडणीचे आहे. देवी बरोबर या मंदिरात श्री दत्तगुरूंची मूर्ती आहे. नवरात्रामध्ये 9 दिवस देवीच्या दर्शनासाठी फार गर्दी असते. नवरात्र उत्सव इथे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 9 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. याचबरोबर पौष पौर्णिमेला देवीचा मोठा उत्सव देखील इथे असतो. या मंदिराची अजून एक खासियत म्हणजे इथे ख्रिश्चन आणि मुस्लिम हे दोन्हीही बांधव या देवीला नवस बोलतात. आणि अजून एक या मंदिराचे मोठे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे इथे आपण स्वतः देवीची ओटी भरू शकतो. आणि बऱ्याच मंदिरांमध्ये आपण पाहतो की सामान्य नागरिकांना देवीची ओटी ही स्वतः भरता येत नाही, परंतु ह्या मंदिराचे हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे की आपण स्वतः देवीला हात लावून आपण स्वतः देवीची ओटी ही भरू शकतो. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. जय अंबे.